नवदुर्गा विशेष कार्यक्रमामध्ये आज आपल्यासोबत ॲडव्होकेट शुभांगी गीते मॅडम आपल्यासोबत आहेत. ते समाजकारणामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये काम केलंय आणि अशाच नवदुर्गा आपण शोधण्याचं काम करतोय. अ, त्या माझ्यासोबत आहेत.
प्रथमतः सर्व महिलांना नव नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अ, समाजामध्ये मी नेहमी असे महिलांचे कायद्याचे मार्गदर्शन करते आणि आपल्या महिलांना जरी कायद्याची गरज.
आता ए- हा प्रश्न प्रामुख्यानं आमच्या समोर उपस्थित राहिला आहे. ज्यावेळेस हे समाजकारण करायचं असलं किंवा महिलांना काय माहिती दे द्यायची असते त्यावेळेस कुटुंबांचं सहकार्य कसं आहे, तुमच्या मिस्टरांचं सहकार्य वगैरे कसं आहे त्या संदर्भात?
मला नेहमीच माझ्या मिस्टरांची सह सहकार्य असतं आणि मला जर एखाद्या गोष्टीत अडथळा निर्माण जरी झाला किंवा कुठली गोष्ट मला ती होत नसेल माझ्याच्याने, तर मी आधी त्यांचं मत घेते आणि त्यांना विचारूनच मी प्रत्येक गोष्ट करते आणि ते प्रत्येक वेळेस मला तू जा आणि हे कर असं म्हणतात आणि त्यांचं मला नेहमीच सहकार्य असतं.
हं, हं, हं. आता हे हे अ, ब- पूर्ण प- न्यायालयीन प्रक्रियेचं कामकाज पाहता आणि त्यानंतर समाजकारणाकडं अ, काम करण्याचा हा कधी तुम्हाला आवड निर्माण झाली?
हं. मला तसं तर बारावीपासूनच मला माझे वडील डॉक्टर असल्यामुळं डॉक्टरकडे जाण्याचा सगळ्यांचा घरच्यांचा विचार होता.
हं,
पण मला बारावीपासूनच ॲडव्होकेट वकील व्हायचं आहे अशी माझी खूप इच्छा होती आणि माझ्या वडिलांची अशी इच्छा होती की माझ्या एका तरी मुलांनी मुलींनी ॲडव्होकेट वकील व्हावं, या व्यवसायात जावं.
हं.
त्याच्यासाठीच मी जास्त माझ्या वडिलांच्या म्हणजे आवडीसाठी मी ह्या क्षेत्र निवडलेलं आहे आणि हे क्षेत्र खूप चांगलं आहे आणि आता मला भरपूर आवड निर्माण झालेली. जवळपास मी बारा वर्ष झालं परळी न्यायालयामध्ये प्रॅक्टिस महिलांसाठी प्रॅक्टिस करते.
अ, कोणकोणते समाजाच्या हिताचे वगैरे काय कामं करता आले तुम्हाला?
मला बऱ्याच असा वेळेस आनंद होतो की मी एखाद्या गरीब महिलांचा पूर्ण तिचं ऐकून घेते, तिच्यावर झालेला अन्याय, तिच्यावर झालेला अत्याचार आणि मी पूर्ण एक एक दिवस मी त्याच्यामध्ये स्वतःला इन्व्हॉल्व करते आणि त्याच्यावर काय तोडगा काढता येईल, त्याच्यावर काय मी करू शकेल किंवा हे माझ्याकडून का होत नाही, हे झालंच पाहिजे, हे मी बऱ्याच महिलांसाठी करते आणि त्याच्यात मला खूप आनंद होतो.
हं, हं. आता कौटुंबिक वादचं तुमच्या प- समोर मोठ्या प्रमाणामध्ये येत असतील किंवा पती पत्नीचे वाद, त्याच्यामध्ये महिलांकडे देखील काही चुका असू शकतात.
हो, हो, हो.
त्यांना पती आणि पत्नी या कुटुंबातला वाद मिटवण्यासाठी कशा पद्धतीनं काम करावं लागतं तुम्हाला?
मी द बऱ्याच वेळेस काय करते की आधी महिलाची बाजू ऐकून घेते, तिच्या आईची बाजू ऐकून घेते आणि बऱ्याच प्रमाणात काय होतं की महिला मुलीला त्रास होत असेल तर आई तिची जास्त त्याच्यात इन्व्हॉल्व होती.
हं,
तर मी त्या आईला सांगते की बाई तू नको त्याच्यामध्ये पडू, आपण तिला बोलू दे अगोदर.
हं,
तिला बोलती करते आणि मग मी तिचं ऐकून घेऊन तिच्या पतीला मी बोलवते आणि आपण बसून मिटवू.
हं.
बसून जेव्हा आपण एक दोघांची बाजू ऐकून घेतो तेव्हा आपल्याला ते बरं पडतं आणि दोघांची बाजू ऐकून घेऊन मग आपण ते मिटवण्या मी मिटवण्याचा प्रयत्न करते.
आता महिलांसाठी काय काम करता आले? सामूहिक महिलांसाठी कोणतं एखादं काम वगैरे करता आलं?
सामूहिक महिलांसाठी म्हणजे असं बरेच आहे प्रकरणं आहेत किंवा मुलींसाठी आता लाठीकाठीचे प्रशिक्षण घ्यावं असं मला वाटते किंवा एखाद्या महिलेला तिचा व्यवसाय निर्माण करून द्यावा असं मला बऱ्याच वेळेस वाटतं. एखाद्या महिलेने तिची स्वतःच्या पायावर उभा टाकावं असं मला बऱ्याच वेळेस वाटतं आणि मी त्याच्यासाठी खूप प्रयत्न करते.
आता स्वतःच्या पायावर महिलांनी उभा राहावं असं तुम्ही म्हणताय, असे काही म्हणजे प्रशिक्षणाचे कार्यक्रम वगैरे तुमचे पार पडलेत का?
हं. हो.
आणि कोणते व्यवसाय तुमच्या माध्यमातून त्यांनी उभारले गेलेत असं काही सांगता येईल?
मी माझ्या संस्थेमार्फत ज्या गरजू मुली आहेत किंवा महिला आहेत किंवा विधवा आहेत त्यांना पार्लरचं प्रशिक्षण द्यायला एक संस्था निर्माण केलेली आहे, त्याच्यातून ते देते. शिलाई मशीनचं प्रशिक्षण निर्माण केलेलं आहे, त्याचं प्रशिक्षण देऊन आम्ही त्यांना ते प्रमाणपत्र देऊन त्याचं कर्ज उपलब्ध करून देऊन त्यांचा व्यवसाय सुरू करण्यास प्रयत्न करतो.
आता खरं तर आमच्या तुम्ही नवदुर्गा विशेष कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्व आहेत. आतापर्यंत किती व्यवसाय इतर तुम्ही महिलांना थाटून दिलेत असं काही सांगता येतील? कर्ज उपलब्ध करून.
जवळपास पंचवीस ते तीस महिलांचे स्वतंत्र त्यांचे त्यांचे व्यवसाय मी माझ्या हाताने त्यांना कर्ज उपलब्ध करून दिलेले आहे.
आता शाळा असतील, कॉलेज असतील, त्याच्यामध्ये तुमची व्हिजिट वगैरे असते का, किंवा त्यांना काही तुम्हाला माहिती वगैरे देता येते का?
हो.
असे काही कार्यक्रम तुमच्या संस्थेच्या माध्यमातून होत आहेत?
माझ्या संस्थेच्या माध्यमातून होतात आणि आपल्या परळीच्या इतर संस्थेच्या माध्यमातून बऱ्याच वेळेस मला कायद्याचं मार्गदर्शन मार्गदर्शन करण्यासाठी बोलवलं जातं आहे. आणि शाळेमध्ये तर मी मुलींना विशेष माहिती देऊन आपल्याला हे कायद्याचं माहिती आहे आणि तुमच्यासाठी जरी नसेल तर आपल्या आजूबाजूच्या परिसरात होणारे अत्याचार किंवा आपल्या बाजूला कोणावर अन्याय होत असेल त्याच्यासाठी आपल्याला कायद्याचं मार्गदर्शन असलं पाहिजे. आता मी बऱ्याच वेळेस महिलांना असं सांगते की तुम्ही मुलींना सांगते तुम्ही मोबाईल वापरतात तर मोबाईल वापरतात तर ते चांगल्या कामासाठी वापरा. जसं की तुम्ही एखाद्या रिक्षामध्ये बसलात किंवा एखादी लेडीज रिक्षामध्ये बसली, तिला त्रास होत असेल तर तुम्ही ते ॲप डाउनलोड करा किंवा तुम्ही कुठं आहेत लोकेशन तुम्ही तुमच्या घरच्यांना टाकून ठेवा की मी ह्या ह्या रस्त्याने जात आहे. असे बरेच मा मी मुलींना सांगते की ते तुम्ही त्या मोबाईलचा चांगला मा उपयोग करा आणि आपल्यासाठी ते महत्त्वाचं आहे. असे मी मला कॉलेजमध्ये तर मुलींना खूप सांगावं वाटतं की तुम्ही मोबाईलचा चांगल्या परीनं वापर करावा, असं मी माझे बरेच मार्गदर्शन झालेले आहे.
अच्छा. बाकी खरं तर ज्यावेळेस तुम्ही कॉलेज आणि शाळा इतर बाकी कोणकोणत्या माहिती वगैरे देता येतात का तुमच्या न्यायालयीन प्रक्रियेसंदर्भात किंवा कायद्यासंदर्भात असं काही महिलांना वगैरे माहिती वगैरे देता येते?
देता येते ना, महिलांना माहिती देता येते की आपल्या कायद्यामध्ये त्रेसष्ट कायदे आहेत, कामगाराचे कायदे आहेत, कौटुंबिक हिंसाचाराचे कायदे आहेत किंवा आता आपल्या प म्हणजे चिडीमार पथक आहे किंवा तुम्हाला कुणी त्रास देत असेल तर तुमचं ते कोर्टामध्ये प्रकरण इन कॅमेरासुद्धा चालतं. असं म्हणजे की ते आपण भिवून बसू नका. तुम्ही तुमच्यावर जर काही झालं तर तुम्ही ते स्वतःहून पुढं या आणि ती तुम्ही the case वगैरे दाखल करा. कसं बऱ्याच प्रमाणामध्ये मुलींना घरून सपोर्ट नसतो की नको जाऊ दे, आपली बदनामी होतीये. तर अशा वेळेस मी तिथं जाऊन मी स्वतःहून सांगते की तुम्ही ते प्रकरण चालवा आणि अन्यायाला आवाज म्हणजे द्या, तुम्ही आवाज तयार करा की अन्याय झालाय माझ्यावर, आणि तसं घरी बसून नका असं म्हणजे बऱ्याच
खरं तर दोन पती पत्नीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बऱ्यापैकी छोट्या प्रमाणामध्ये वाद होतात आणि मात्र ते दोन्ही कुटुंबाकडून, दोन्ही कुटुंबियांच्या नातेवाईकाकडून हा वाद मोठा होतो आणि त्याच्यामध्ये कुटुंबामध्ये एक पती पत्नीच्या ह्याच्यामध्ये देखील दरी निर्माण होते.
होत.
ती दरी आटोक्यामध्ये आणण्यासाठी कशा पद्धतीनं काम करावं लागतं आणि काय तुम्ही मार्गदर्शन करता त्या पती पत्नींना?
त्यांची दोघांची बाजू ऐकून घ्यावी लागते आणि बऱ्याच प्रमाणामध्ये त्यांच्या घरच्या नातेवाईकांना बोलावं लागतं, कारण ते त्याच्यापेक्षा जास्त वरचढ झालेले असतात. नाही नाही आम्हाला पाठवायचीच नाही मुलगी, ते म्हणते नाही आम्हाला असं करायचंच नाही. आधी त्यांच्या घरच्यांना बोलावं लागते, मग त्या दोघांचं सम कॉम्प्रोमाइज मिळून बसून करावं लागतं. त्यांची जी दरी निर्माण झाली ती का काढण्याचा प्रयत्न करावा लागतो.
बाकी काही बचत गटाच्या माध्यमातून, इतर माध्यमातून काही तुम्हाला काम वगैरे महिला संदर्भात काही करता आलंय?
आता मी बरेच आमचा परळी इनरव्हील क्लब आहे, त्याच्यामार्फत आम्ही ती जग जगप्रसिद्ध अशी संस्था आहे, ती आपल्या परळी सव्वीस वर्ष आहे. त्या माध्यमातून मी बरेच आम्ही बरेच काम केलेले आहेत आणि माझं स्वतःचं बचत गट आहे, त्या माध्यमातून मी बरेच काम केलेलं आहे. महिलांना छोटे मोठे कर्ज करून दिलेले आहेत त्यांच्या व्यवसायासाठी, समजा कुठला कुणाचा गृह उद्योग आहे त्याच्यासाठी पण मी प्रयत्न केलेले आहेत.
तुमच्या बचत गटामध्ये किती महिला इन्व्हॉल्व आहेत?
माझ्या बचत गटामध्ये एक तीस एक महिला इन्व्हॉल्व आहेत त्याच्यामध्ये आणि मी त्यांना बरेच वेळेस कर्ज निर्माण करून दिलेला आहे आणि गृहउद्योग त्यांचे चालू आहेत सध्या.
आता कोणत्या कार्यकाळामध्ये सर्वात जास्त बचत गटांना निधी वगैरे मिळालेला आहे?
जेव्हा आपल्या प पंकजाताई गृह गृहमं ग्रामविकास मंत्री होते तेव्हा बरेच म्हणजे बचत गटाला प्राधान्य जास्त दिलेलं होतं आणि म्हणजे खूप चलत होते परळीमध्ये बचत गट, तेव्हा मग भरपूर महिलांना उद्योग निर्माण झालेले आहेत.
ग्रामविकास मंत्री. आता बचत गटांची घडी विस्कटल्यासारखी जाणून येते तुम्हाला?
तसं म्हणता येणार नाही, पण कसं आहे महिलांना आता प्रत्येक महिलांना उद्योग माहीत झालेत आणि त्यांचं ते बऱ्याच जणी करतात, काही करत नाही, त्याच्यामुळं थोडंसं विस्कटल्यासारखी झालेली आहे घडी, पण करतात बरेच बचत गट आहेत.
आता तीच ठिकाणी ॲडव्होकेट शुभांगी मॅडम यांनी दिलेल्या प्रतिक्रिया मात्र महिलांसाठी त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये काम असल्याचं या प्रतिक्रियाच्या माध्यमातून समजत आहे आणि रोखठोक आपल्या सोबत त्यांनी संवाद साधलाय. नवदुर्गा विशेष कार्यक्रमामध्ये त्या आज इन्व्हॉल्व होत्या, मात्र उद्या कोण इन्व्हॉल्व असणार हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.